प्रत्येक व्यक्ती योद्धा आहे, प्रत्येक व्यक्ती युद्ध लढतोय त्याच्या समस्यांशी, त्यांच्या अडचणीसोबत. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आपण एखादी गोष्ट परत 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 म्हणत असू तर ती आपल्या आयुष्यामध्ये येते. अट्रॅक्शन म्हणजे काय? आपण एक पिक्चरमध्ये डायलॉग पण ऐकलंय, अगर कोई चीज आप शिद्दत से चाहो तो पूरी कायनात वो पूरी करने के लिए काम पे लग जाती है. तसं तुम्ही एखादी गोष्ट परत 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 तुमच्या आयुष्यामध्ये रिपीट केलात तर ती गोष्ट खरी झाल्याशिवाय राहणार नाहीये. तर तुम्ही काय रिपीट करता याला महत्त्व आहे. म्हणजे तुम्ही आता मी खूप अडचणीत आहे, मला खायला प्यायला नाहीये, मला काम नाहीये, मी बिचारी आहे, मी बेरोजगार आहे, हे जर तुम्ही परत परत बोलताय तर हेच तुमच्या आयुष्यामध्ये एंटर करेल. आणि तुम्ही जर परत परत म्हण-, म्हणत असाल मी स्त्री, स्त्री शक्ती आहे, मी माझं घर सांभाळते, मी मला स्वतःला सांभाळू शकते, मला आधार, आधार देण्यासाठी सगळेजण आहेत, पण मी माझा स्वतःचा खंबीर आधार बनेन, मी माझ्या फॅमिलीचा आधार बनेन, मी माझ्या लेकरांना, मी जे आयुष्य जगलंय ते माझ्या लेकरांना जगू देणार नाही आणि त्याच्यासाठी शिक्षणाचे द्वार मी त्याला ओपन करून देईन, त्याला खूप सारा वेळ, खूप सारं वातावरण अभ्यासाचं देईन. असे चांगले विचार तुम्ही तुमच्या मुलांमध्ये जर उतरवलं तर ते शंभर टक्के शक्य झाल्याशिवाय, अं, राहणार नाही. अ, सहज सहज मी म्हणा, तुम्ही म्हणा, आई म्हणून जेव्हा मुलं काही आगाऊपणा करतात ना तर आपण सहज म्हणतो गाढवा गप्प बस, तू मूर्ख आहेस, तुला काही कळत नाही. तर खरंच तो मुलगा वर्षभरामध्ये जर आपण हे वाक्य वापरले रिपीट रिपीट तर तो मुलगा गाढव झाल्याशिवाय राहणार नाही. पण हा तुम्ही जर म्हणला माझा राजा आहे तू, माझा हुशार वाघ आहे तू, तर तो मुलगा तो राजा होण्यासाठी, तुमचा हुशार वाघ होण्यासाठी, तुमचा चांगला बाळ होण्यासाठी खूप खूप मेहनत करेल. त्याच्यामुळं आपण फक्त एवढा संकल्प घे करू की, अ, व्हायब्रेशन आपण आपल्या घरामध्ये असे सोडू, सकारात्मकता अशी पसरावू की, अ, आपलं जसं आयुष्य दुःखामध्ये गेलेलं आहे, अडचणीमध्ये गेलेलं आहे, तसं माझ्या मुलाचं आयुष्य अडचणीमध्ये जाणार नाहीये. मोटेगावकर सरांना बघा, सा-, साधं कुटुंब, शेता-, शेतकऱ्याचा मुलगा, साधा झोपडीच्या घरातून निघालेला मुलगा शिक्षणाने अख्ख्या महाराष्ट्रभर चमचम चम चमकतोय. तुम्हाला कोणत्याही रोडला जा, मोटेगावकर सरांचं बॅनर दिसेल. तर असा, अ, असा एखाद्या शेतकऱ्यातून अंबेजोगाईचे खूप सारे विद्यार्थी आहेत जे एका भाजी विकणाऱ्या मावशीचे आहेत, कामवाल्या मावशीचे आहेत, मोटेगावकर सरांकडे येतात, तिथे शिकतात, डॉक्टर होतात. आत्ता एका नीटच्या, अ, आईचा सत्कार झाला. तर हे शिक्षणच तुमच्या आणि तुमची परिस्थिती तुमच्या घराला बंगल्यामध्ये रूपांतरित करू शकतं. अ, असं म्हटलं, म्हटलेलं आहे की, अ, जो शिक्षणाचं दूध पितो ना तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. तर तुमच्या लेकरांना शिक्षणाचं दूध पाजवा. आपलं रडगाणं परत परत गात बसण्यापेक्षा, आपल्या नशिबामध्ये त्याच निगेटिव्हिटी ओढून आणण्यापेक्षा खूप साऱ्या पॉझिटिव्हिटी आपण क्रिएट करू, आपल्या मुलांना शिक्षणाकडे नेऊ आणि खूप, अ, शिक्षण शिक्षणाने त्यांना प्रगल्भ बनवू आणि त्यांचं आणि आपलं दोघांचंही आयुष्य आपण बदलन बदलून टाकू. आजच्या दिवशी असा संकल्प संकल्प आपण आज करूया. हे झालं आपल्या मुलांसाठी, भविष्यामध्ये आपल्या मुलांचं भविष्य बदलण्यासाठी. पण स्वतःचं काय? स्वतःवर पण खूप प्रेम करा, खूप खूप माया करा, स्वतः स्वतःला लाईक करा अगोदर. जेव्हा केव्हा तुम्ही आरशासमोर उभा टाकाल ना, मला माहीत आहे कामाच्या परिस्थितीमुळे, अडचणीमुळे आपल्याला स्वतःला वेळ द्यायला, स्वतःचा विचार करायला वेळ नसतो, पण स्वतःला तुम्ही इतका फक्त दोन ते तीन मिनिटाचा वेळ द्या. माझ्यापेक्षा छान कोणी नाही आहे, माझ्यापेक्षा कर्तृत्ववान कोणी नाही आहे, असं पॉझिटिव्ह दररोज दोन गोष्टी बोलत गेलात तर तुम्हाला हळूहळू हळू आपल्या आयुष्यामध्ये, आणि हे मी नाही सांगत आहे, मी बिलकुल नाही सांगत, कारण मी तुमच्यासमोर खूप लहान आहे. तुम्ही जे अनुभव घेतलेले आहेत, तुम्ही ज्या अनुभवाच्या या शाळेमधून शिक्षण घेतलेलं आहे ते माझ्यापेक्षा तुमचं खूप शिक्षण जास्त आहे. हे मी नाही सांगत आहे, हे मानसशास्त्रज्ञांनी हजारो वर्षापूर्वी ऋषीमुनींनाही सांगितलेलं आहे आणि आताच्या अभ्यासावरून मानसशास्त्रज्ञांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपण जे परत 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 बोलतो ते आपल्या आयुष्यामध्ये उतर उतरतं. त्याच्यामुळे आपण सकारात्मकता आपल्या आयुष्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करूया. विदा करंदीकरांनी गायलेल्या त्या तयार केलेली ती कविता आहे आणि तुमच्यासाठी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावून तर नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, आता ये बेहत्तर. कोणतंही संकट आलं तरी मी उत्तर द्यायला तयार आहे असं स्वतःला प्रगल्भ बनवूया आणि स्त्री शक्तीचा विजय होईल याच्यासाठी आपण काम करूया. धन्यवाद.